हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तुम्ही म्हणता मी कुठे चाललेली एवढ्या सकाळी सकाळी? दहा वाजलेले आहेत, दहा नाही साडेनऊ वाजले असतील. आणि आम्ही कपडे भांडे केले, नाश्ता वगैरे केला, पीठ मळून ठेवलं आणि आता आम्ही रानात चाललेलो आहेत. आका आणि मीच चाललो रानात. काही काही आणायचं आहे रानात, बकरी आणायची आहे, परत अजून आणायचं आहे काही काय गौऱ्या बिवऱ्या, सरपण बिरपण आणायचं आहे. त्यासाठीच आम्ही रानात चाललेलो आहेत. का का नाही आज नाही का आमच्या इथं नाही का आमटी भाकर आहे मंदिरात, अष्टमी ना आज, यात्रा आहे, यात्रा यात्राचं म्हणजे लेट आहे.
यात्रा देवीची
हां, देवीचं हे मंदिरात आहे संध्याकाळच्याला. आम्ही पोचलेलो आहेत आता रानात.
पायरी आणतात तुम्ही बरोबर.
खूप ऊन लागतंय व पायऱ्या तोडायला झाले मी. सुनेने लावला सासूवर कुलूप तोडण्याचा आरोप. आता पंधरा दिवस झाले मी रानातच नाही आले ना. गंगे, अय गंगे, हा गंगा किती भीती मला गंगा. आणि हे सिंभा, सिंभा सिंभा सिंभा. गंगा पाणी पिती आता. पाणी पिते थोडस गार गार. भुईमुगाच्या शेंगा आहेत, वल्ल्या शेंगा कोणा कोणाला आवडतात.
गेली साखर आईकडं. बघू आपण आई काय करती. ह्या काही पिवडी आहे इथं, पिवडी झोपलेली आहे. आता आम्ही दोघी पण इथं आता आराम करणार आहे. तसं गार हवा लागलेली आहे. मोबाईल बघती, कोणती मालिका बघती? काय नाव आहे हिचं?
साधी माणसं.
नाही, तिचं दुसरं काहीतरी नाव होतं दुसऱ्या मालिकेत.
साधी माणसं.
आता आराम चालू आहे. आई खाली कांदे खुरपीती, नाही कांदे काढी ती, खुरपीत नाही. चार्जर आहे ना इथं फोनला?
आई आई.
इथं मामी गेलेले आहेत माहेराला, माहेराला गेल्यात. आता मी वापस चाललेली आहे खाली. तासभर बसले. मामा इथं नळ्या काढितोय. अरे वा, आज अशा आम्ही इकडं. आ हा चल चला. Tom and Jerry, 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 Tom and Jerry. अक्का आता शेण आणण्यासाठी चाललेले घरी, सारवायला वगैरे शेण लागतंय.
मच्छी चपात्या
घाबरती ग. हे बाहेर शुभमने हाणू हाणू कुत्रं बारीक केलं का त्याचे हाडकं दिसायला लागले. हाय लय येडमाट कुत्र. ये
मला दाखवू नको.
इथं लसूण मग कसा आड केलेला आहे. मामा म्हणतो मला दाखवू नको.
हा.
हा अरे हे गोदाड धुवायचं ना, किती घाण झालंय. होय गोदाड धुवायचं ना. हे काही टिकाव आणलेलं आहे, काही आणलेले आहेत, पाणी घेतलेलं आहे उद्या डाळ शिजवण्यासाठी. शुभमचा बॉल आहे. अक्काला पाटी उचलून दिली आणि आता आम्ही घरी चाललो होतो. खूप ऊन लागतंय. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून कुठून बघतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा मला आणि सबस्क्राईब करा प्लीज. लवकरच पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट होतील. तुम्ही सपोर्ट करा चांगला. तिथं बप्पू, शुभम, सुजल पाटोद्याला गेले होते, मटण आणलंय, थंडा घेऊन आलेले तिथं.
हा थंडान मंडान
मी काय जास्त पित नाही आणि म्हणून मी आर एका ग्लास मधला अर्धा केलेला आहे. बप्पू तिथं
जी आर आणला, जी आर ला केला.
जार आणला नवीन. आणि बाप्पू अक्काने किंमत विचारली तर बाप्पा म्हणतात दोनशे रुपयाला आणि तो साडेचारशे रुपयाचा आहे जार. अक्काने मला आपल्या मम्मीने मला स्टॉल दिला पाठवून.
इसको बताओ.
ये वो मेरे ब्लॉग में बहुत गाली देता है, इसलिए मैं उसको ब्लॉग में नहीं लेती हूँ. ह्यांनी इथं मटण आणलेलं आहे, तर मी इथं माझ्यासाठी भाजी मटकीची भाजी केलेली आहे.
तुम्ही
मटकीची भाजी टाकायलाच लागलं होतं सगळ्यांसाठी, तेवढ्यात बाप्पू आले आणि मग मटण हातात दिलं.
काय
मग सगळ्यांसाठी भाजी करायची कॅन्सल झाली, फक्त माझ्यापुरतीच मटकीची भाजी करायची. बाकीचे नॉनव्हेज खातात, मी नॉनव्हेज नाही खात.
नाही, मला पण करायची, मला पण करायची, मला नाही आवडत नॉनव्हेज.
हा कमन मटण तुझ्यासाठी आणलंय. आता हा म्हणतोय मी इथं माझ्यापुरती भाजी केली, मला म्हणतो आता मला पण खायची भाजी.
आहे ना मग किती खाणार तू?
तू नेलं नाही का तिला? दे की मम्मी दे गालास दे. सगळ्याला दे नाही का गालास? तुला नाही म्हणलं का गालास दे. बस बस बर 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 दे. इथं थंड थंड असल्यास प्यावं लागतो पटकुनी. जा दे.
घ्यायला ना ती.
काय घे की दी दी. सगळ्याला दिलाय तो का हाल्या मारला काय दी.
पटापटा पटापटा.
झाकण लाव ना.
शुभम का शिव आता ही मोकळी भाजी झाल्या.
इथं माझ्यासाठी भाजी केलेली मी.
आता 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 तुम्हाला मिळत आता नाही. आता तुम्हाला सांगतो, इथे येते ते येते.
ह्याच्यात नाही का शिजण्यासाठी पाणी टाकते मी. धूर झालाय खूप.
दे, काय नाही होत मला.
मला का आवडत नाही.
धूर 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 धूर.
हे फुगले गाड्या आता बिगाडले.
तू पी बम तिकडे कांदा चिरायला, कांदा नाही चिरायचा मला, डोळ्यातून पाणी येतं.
तुम्ही शांत राहा.
नाका तोंडात धूर गेला माझ्या पर. थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीरनी चव खूप छान येते, छान. कोथिंबीर टाकून घेऊन चाललेले मी.
नाही पिली तुम्ही? तू पी, तिच्यावर तिच्यावर तू पी, तुझ्यावर तिच्यावर तू पी.
मटन मॅग्नेट करायला ठेवले.
त्याच्यात वाफाळे आणि त्याच्यामध्ये कुकर मीठ टाक. हो. दोन टाकलं हे सगळं.
हम्म. तेल कांदा टाकायचा आणि शिजून घ्यायचं नुसतं. मला बी नरड्याच्या खाली उतरतच नाही बाय कमकन लवकर वाटा वाटा.
सवय ते दोघांनी दोन दोन.
तुम्ही तिथे भाजीचा आवाज आला आम्हाला.
अरे याला म्हणलं भाजी बनवतो, मटण घेतो.
मला भाजी ऐकू आली, मला वाटलं ही भाजी जेवत तर आपल्याला बसून स्वयंपाक करा.
हा, जेवत होतो.
मी देवळातल्या भाकरी करी.
तसलं सुकी पोत नाही होय.
पोत्या तिकडे नाही फ्रीज आहे.
ते पोत, ते काय म्हणला, पोत आहे ना ओलं करून त्याच्यावर टाकायचं कांद्यावर.
हा का?
म्हणजे जसं पानाला ठेवता ना तसं असं का कांदा चिरायचा नाही, कांदा चिरू नका म्हणून सांगितलं, डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून.
आहे ना. अहो नाही चिरू नका कांदा, मी चिरते.
खूप रडवलंय मला आज धुराने.
आ?
हलका साडेचारशेला भेटतो, पाचशे रुपये, साडेपाचशे पाचशेला आणला.
तर हा जात.
त्याच्यातून बी क्वालिटी आता.
कोणाची आणलाय?
तर भाजी कशी झाली तर वास घेऊन बघ. तर मग हा आजचा ब्लॉग कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करत चला. तर बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.